दोन हजार बावीसमधला जो खरीप विमाचा जो विषय होता त्याच्या संदर्भात जवळजवळ दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाची मागणी म्हणजे किंवा ज्याला जी देय रक्कम आहे ते शेतकऱ्यांना त्या त्या जी कंपनी होती त्या ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी या कंपनीने त्यांना अपेक्षित होतं. या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी आदेश दिल्यानंतर त्याचबरोबर त्या आपल्या विमाची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये त्यांना अजून दोन वेळा अपील करण्याची संधी असते. त्या दोन्ही ठिकाणीसुद्धा त्यांच्या विरोधात ते अपील गेलं आणि त्यानंतर राज्यस्तरावर जे अंतिम अपील होतं ते सुद्धा निकाली निघून जवळजवळ दोन महिन्याचा कालावधी लोटला आहे. त्यानंतर आम्ही जिल्हा स्तरावरून पुन्हा त्यांना वारंवार दोन तीन संधी दिल्या की ती रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, परंतु तरीसुद्धा त्या कंपनीमार्फत काही कारवाई झाली नाही. त्यामुळे आपल्याकडे महसुलाची बाकी जी वसुलीची जी कारवाई असते त्याला रेव्हेन्यू रिकव्हरी सर्टिफिकेटची कारवाई म्हणतो, ती कारवाई आपण सुरू केली. आणि याच अनुषंगानं जी ॲग्रिकल्चर इन्शुरन्स कंपनी आहे त्याची मुंबईमधले फोर्ट बँकेमध्ये जे दोन खाते होते ते आम्ही त्याला फ्रीज केलेलं आहे. त्यांना नो डेबिटचं जे एक त्याला स्टेटस म्हणतात ते आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे इतरही जे खाते आहेत त्यांचा शोध सुरू आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकारी मुंबई यांनासुद्धा आम्ही आर आर सीची कारवाईच्या संदर्भात कळवलं आहे आणि त्यांच्या समजा इतर कुठलीही स्थावर मालमत्ता असेल किंवा जंगम मालमत्ता असेल तर त्या आयडेंटिफाय करून आम्हाला कळवण्यात यावी व त्याच्यावर सुद्धा आर आर सीची कारवाई करण्यासाठी त्यांना पत्र देण्यात आलेलं आहे.